जरांगे पाटलांना आंदोलनाची परवानगी मिळालेली आहे. एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी ही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना मिळाली आहे. Jarange Patil सध्या मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. आपण सकाळपासूनच या अपडेट्स घेतो आहोत. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि सध्या त्यांना आंदोलनाची परवानगी ही देण्यात आली आहे. आपण पाहू शकतोय हजारो मराठा बांधव मनोज जरांगे समर्थक त्यांच्यासोबत मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि या आंदोलनासाठी सुरुवातीला परवानगी नाकारण्यात आली होती. त्या संदर्भात मनोज जरांगेंनी देखील प्रतिक्रिया दिली होती. परवानगी नाकारली तरी देखील आम्ही त्यातून मार्ग काढू आणि आंदोलन करू असं ते म्हणाले होते. आणि आता या क्षणाची मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण या आंदोलनासाठी जरांगेंना परवानगी मिळाली. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, जी परवानगी सुरुवातीला नाकारली होती त्यासाठी आता परवानगी देण्यात आली आहे?
नक्कीच आपण बघतोय की आता Jarange Patil यांच्या आंदोलनासाठी आझाद मैदान पोलीस स्टेशनने परवानगी दिलेली आहे. सशर्त अशी परवानगी देण्यात आलेली आहे आणि याच परवानगीमध्ये आपण बघतोय की अनेक अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या लागू करण्यात आलेल्या आहेत. आणि एकूण बघितलं तर साधारण एका दिवसासंदर्भातली खरं तर ही परवानगी देण्यात आलेली आहे. एक दिवस आणि एकाच वेळेस ही त्यांना आंदोलन करता येणार असं देखील याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच व्यतिरिक्त रविवार आणि शनिवार संदर्भात खरं तर खास करून उल्लेख करण्यात आलेला आहे, कारण लोकांना याचा त्रास झाला नाही पाहिजे असं देखील त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या अटी ज्या आहेत त्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच धन्यवाद वैदेही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतो ही परवानगी मिळाली आहे, मात्र सशर्त ही परवानगी आहे. एका दिवसासाठीच ही परवानगी देण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक नेत्यांकडून देखील जरांगेंना आवाहन करण्यात आलं होतं, आंदोलनासंदर्भात आवाहन करण्यात आलं होतं, मात्र जरांगे आपल्या आंदोलनावर ठाम राहिले. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी माझा लढा सुरूच ठेवणार, आरपारची ही लढाई असेल असं त्यांनी अनेकदा ठासून सांगितलंय. आणि त्याचप्रमाणे ते आज सकाळी मुंबईच्या दिशेने रवाना झाले. हजारो मराठा बांधव देखील, हजारो मराठा समर्थक देखील त्यांच्यासोबत मुंबईच्या दिशेने रवाना झाले आणि या आंदोलनासाठी आता एक दिवसाची परवानगी जरांगे पाटलांना देण्यात आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.